हाय, नमस्कार. मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता झालेला होता टाईम निघायचा. तर आता निघालेली होती माहेराहून घरी जाण्यासाठी. तर जायची पण हौस आणि यायची पण हौस. जायला आणि यायला, राहायला काही वाटत नाही, पण जाण्याचा आणि येण्याचाच दिवस खूप हे असतो. तर घरून आम्ही मग संध्याकाळी लग्न लागलं त्या दिवशी आम्ही 5 वाजेची आमची ट्रेन होती अमृतसर जळगावहून, पण खूप लेट झालेली. ट्रेनचा टायमिंग दाखवत होता 7 वाजेचा. मग आम्ही 5:30ला घरून निघालो आणि जळगावला आलो. तर जळगावहून परत ट्रेन उशिराच आली, म्हणजे आम्हाला 7:45 वाजले आणि इथं पोचत पोचत रस्त्यावरती पण म्हणजे खूप लेटच झालं. तर 5:30ला घरी सकाळी आलेली होती आणि आल्यानंतर मग सकाळी टिफिन वगैरे बनवून झाला आणि त्यानंतर मग आधी सगळं किचनवरचं आवरून झाल्यानंतर मेन महत्त्वाचं काम म्हणजे आपली झाडं व्यवस्थित आहेत किंवा नाही ते बघून घेणं. तर मग झाडांचं पाणी वगैरे ना खूप कमी, त्याच्यामुळे सगळी पानं पिवळी झालेली. थोडं थोडं पाणी घातलं होतं, मुलींनी घातलं होतं म्हणे, आम्ही सांगत होती वेदू आणि सिद्धी, पण मग तरीही खूप जास्त ऊन पडतं ना, त्याच्यामुळे रोज डेली पाणी घालावं लागतं झाडांना. तर थोडी पानं जी आहेत ती अशी कोंबल्यासारखी झालेली होती झाडांची. तर आधी म्हटलं आता झाडांना पाणी घालून घेऊया. आणि कुठून आलं म्हणजे इतका थकवा वगैरे जाणवल्यासारखं होतं ना अगदी प्रवासात, आणि त्यातल्या त्यात परत गाडीचा हा प्रॉब्लेम ट्रेनचा, तर खूप उशीर झाला. आणि तसं तर म्हणजे रिझर्वेशन होतं पण आणि त्या गाडीचं काढायलाच नको होतं, कारण ती नेहमीच लेट होते, पण मग भेटतही नव्हतं. ज्यावेळेस आम्ही एक महिना आधीच काढून ठेवलेलं होतं त्यावेळेस पण वेटिंगचं होतं या ट्रेनचं रिझर्वेशन. पण भाऊ होता सोबत, त्यामुळे काही नाही झालं मॅनेज. तो असल्यामुळे आम्ही दोघंही आलो. मग तिकडनं घरून निघालो आणि तिथून मग आम्ही डायरेक्ट रिक्षाच केली होती पिंपरीवरून इकडे येण्यासाठी, जळगावला येण्यासाठी, कारण आम्हाला ना 6 वाजून गेले होते पिंपरीमध्ये. पण म्हटलं होईल 7पर्यंत आपण पोचू बरोबर आरामात. पण असं वाटायला लागलं की ट्रेन वगैरे लवकर येऊन जाईल, पण कुठे काय 7:45 झाले ट्रेनला येण्यासाठी. आणि आता थंडीमुळे तर सगळ्याच ट्रेन म्हणजे लेटच आहे, टायमिंग उशिराच होतो ह्या महिन्यामध्ये, थंडीमुळे थोडंफार लेट होतंच ट्रेनला. तर असो चला, असा प्रवास जो होता तो झालेला होता. आणि शेवटी घरी आल्यानंतर बाकीचं सगळं तर दोघींनी व्यवस्थित छान सगळं ठेवलेलंच होतं. आणि मग कपड्यांचाच तेवढा थोडाफार पसारा होता, कारण तिकडनं आल्यानंतर माझेही थोडेफार किंवा ड्रेस वगैरे तेवढे थोडेफार धुवत होत्या दोघीजणी. पण बाकीचे जे यांचे ड्रेस होते काय आणि स्कूलचे युनिफॉर्म वगैरे होते, कपडे जरा जास्त होते, तर मग हॉलमध्येच आज संपूर्ण कपडे जे आहेत ते वाळवायला टाकून दिलेले होते. आणि कसं हे सगळं आवरत आवरत बराचसा उशीर झाला, कारण उशीर झाल्यामुळे तिकडच्या साईडला म्हटलं आता काही कपडे सुकणार नाहीत, या साईडला संपूर्ण कपडे टाकूयात, कारण 3-4 वाजेपर्यंत बऱ्यापैकी ऊन असतं आणि तोपर्यंत आपले बरेचसे कपडे सुकून जातील. तर आणि त्यानंतर मग आपलं चहाचा टायमिंग झालेला होता. आता एका साईडला चहा ठेवला, दूध आणलेलं होतं आणि एका साईडला दूध तापवायला ठेवत आहे. आपण घरी नसलो ना तर मुलांनाही खूप जास्त बोर होतं किंवा मनच लागत नाही खरं तर घरामध्ये त्यांचं, आणि आपलाही जीव अर्धा त्यांच्यामध्येच असतो. त्याच्यामुळे कुठं जायला पण नको वाटतं, पण लग्न कार्य आपसातलं असलं म्हणजे जावंच लागतं आणि पर्यायही नसतो काही. आणि सोबत घेऊन जायचं म्हटलं म्हणजे स्कूलचा प्रश्न येऊन जातो, कारण स्कूल बुडते तेवढे दिवस. आणि सुट्ट्यांमध्ये जर असलं ना तर खरं मला तर सुट्ट्यांमध्येच लग्न आवडतात, कारण एकदाचं गेलो गावाला म्हणजे मग तिकडे गेल्यानंतर 2-4 दिवस राहता पण येतं किंवा थोडे दिवस निघून जातात आपले तिकडे. हे कसं जा या लगेच आणि इकडे मुलं परत आपण तिकडे सगळं गोंधळच होतो. चला, जाणं येणं तर भागच आहे. त्यानंतर मग आपण गावाला गेलो म्हणजे आपली आई किंवा सासूबाई आपल्यासाठी काही पाठवणार नाही असं तर काही होऊच शकत नाही. काही ना काही त्यांचं चालूच असतं की हे घेऊन जा, ते घेऊन जा, असं घेऊन जा, तसं घेऊन जा. म्हटल्यावर तिकडे बाई तिकडे असं भेटत नाही, तसं भेटत नाही, गावाकडचं छान असतं किंवा असं चालूच असतं. तर मग तेच मग मी ते बाकीचं जे काही होतं बट्ट्यांचं पीठ दळून आणलेलं होतं. मेन म्हणजे महत्त्वाचं मम्मीकडून माझ्या, त्यांच्या इथं छोटी गिरण आहे, तर एक ढोकळ्याचं पीठ दळून आणलेलं आहे आणि बट्ट्यांचं दळून आणलेलं आहे. आणि ह्या तुराच्या शेंगा आहेत. ह्या शेंगा आल्या म्हणजे त्यांना खूप आठवण येते. आणि इकडे आपण विकतचं आणून कितीही जरी खाल्लं ना तरी त्यांचा विश्वास पटत नाही की नाही तुम्हाला ह्या वर्षी ना शेंगाच नाही मिळाल्या. पण मग असं अधूनमधून जाणं येणं झालं की मग तिकडनं आपल्याला भेटून जातं, तेव्हा कुठं त्यांच्या मनाला समाधान भेटतं की हो बाबा 1-2 भाजीचं तुम्हाला भेटल्या होत्या शेंगा असं. आता ह्या वेळेस तर मम्मीच्या इथं तुरीला काही अजून शेतात शेंगा वगैरे नव्हत्या, पण आमची आई घेऊन आलेल्या होत्या, माझ्या सासूबाई तुरीच्या शेंगा करून घेऊन आलेल्या होत्या तिकडनं. आणि ह्या केळीचे चकल्या केलेल्या आहेत. आपली कच्ची केळी असते ना तिची साल काढून घेतलेली आहे आणि कट करून घेतलं आहे गोल गोल आणि उन्हामध्ये वाळवून आणलेल्या आहेत. तर त्याची भाकर ना उपवासाला करतात आणि मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलीच आहे की कशी बनवतात तर. आणि शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेला होता, पण त्यावेळेस एक कमेंट होती की काही पण दाखवतात तसं, पण काही पण नाही, ज्या भागामध्ये केली जाते किंवा प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असते. तो त्यांच्या इकडे करत नसतील म्हणून माहिती नसतं बऱ्याच जणांना, पण करतात आमच्या इकडे तरी. तर मी ते तुमच्यासोबत शेअर केलेलीच होती. त्या चकल्या आणलेल्या आहेत. आणि सकाळी येताना स्टेशनवरून मग भाजीपाला भरपूर असतो कल्याणला पण स्टेशनला. तर मेथीची जुडी आणि गिलक्या वगैरे असं 2-3 भाज्या मी घेतलेल्या होत्या. इकडे तर खूप जास्त महाग आहेत भाज्या, गावाकडे थोड्या बऱ्या आहेत तरी पण. मग मेथीची जुडी आणि गिलकेच आणलेले होते. असे 2-3 भाज्या मी येताना स्टेशनवरून आणलेल्या होत्या. आता ते अद्रक जे होतं ना ते वाळवायला घातलेलं, व्यवस्थित असं वाळून झालेलं आहे. आता ते डब्यामध्ये भरून ठेवलेलं आहे. आणि आता म्हटलं तुरीच्या शेंगा ज्या आणलेल्या आहेत आपण गावाहून त्या सोलून घेऊया. खायला तर चांगलंच लागतं, पण सोलण्यासाठी मात्र कंटाळा येतो, कारण खूप जास्त उशीर लागतो. आणि इकडे कसं आपण एकटंच असतो, गावाला कसं थोडंसं बसल्या 1-2 जणी की पटकन सोलून होऊन जातात. मग तशाच मी पटकन सोलून घेतल्या, बराचसा वेळ गेला माझा त्याच्यामध्ये. मग वेचून घ्याव्या लागतात, कितीही जरी त्यांना बघून वगैरे आपण सोलल्या तरीही थोडंफार कीड वगैरे लागलेलीच असते दाण्यांना. तर वेचून घेतले, व्यवस्थित स्वच्छ करून घेतले आणि आता धुवून घेत आहे 1-2 वेळा स्वच्छ पाण्याने. आणि मेथीची जुडी तर सोलायची राहूनच गेली, कारण दाणे निवडता निवडताच खूप जास्त उशीर झाला. आणि मग म्हटलं जाऊ दे, उद्या आपल्याला भाजी जी आहे ती निवडता येईल, कारण स्वयंपाकालाही खूप जास्त उशीर होऊन जाईल म्हटलं. म्हणून मग मी डायरेक्ट स्वयंपाकाला सुरुवात केली, दाणे निवडून घेतले. आणि तर स्वच्छ धुवून झाल्यानंतर तव्यावरती आता दाणे भाजायला घेतलेले आहेत. तुरीचे दाणे आहे ते व्यवस्थित छान मस्त तुरीचे दाणे भाजून घ्यायचे आणि मसाल्याचे करणार आहे मी हे. तर त्यासाठी कांदा वगैरे जे आहे ना तो कट करून घेत आहे. नॉर्मल आपला दरवेळेस जसा मी आपला मसाला करते ना ते सेम पद्धतीने तोच मसाला करायचा आहे. आणि त्याच पद्धतीने मग काळ्या मसाल्याचे जे आपले तुरीच्या दाण्यांची भाजी आहे ती करणार आहे. एवढ्या दाण्यांमध्ये मी 2 वेळा भाजी बनवणार आहे, कारण एकदा शेंगदाण्याची हिरवी मिरचीची जो असतो ना शेंगदाण्याचं कूट घालून ती आणि एकदा मसाल्याची, अशा 2 भाज्या आपल्या याच्यामध्ये आरामात एवढ्या दाण्यांमध्ये होऊन जातील. त्या हिशोबाने मग मी कांदा वगैरे जो आहे तो कट करायला घेतलेला आहे. एकदाच सगळे भाजून होतील म्हणून. आणि उद्या परत आपल्याला शेंगदाणे लावून तुरीच्या दाण्यांची भाजी जी आहे ती करून होईल. तर सगळेच भाजून घेत आहे, थोडे थोडे भाजण्यापेक्षा म्हटलं एकदाच भाजून घेते आणि थंड झाल्यावर मग ते आता मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. तोपर्यंत कांदा वगैरे कट करून झालेला होता. कांदा छान मस्त असा परतवून घ्यायचा सोनेरी रंग येईपर्यंत. आणि दाणे थंड झाल्यानंतर आता मिक्सरमध्ये संपूर्ण दाणे जे आहेत ते बारीक करून घेणार आहे. आणि थोडेफार दाणे मी शिल्लक ठेवणार आहे दुसरी भाजी बनवण्यासाठी, शेंगदाणे लावून जी भाजी बनवतो ना त्याच्यासाठी. आणि तुरीच्या शेंगा ज्या आहेत ना, त्या जर आपण मस्त कुकरमध्ये थोडंसं मीठ टाकून पाणी टाकून वाफवून घेतल्या ना, तर त्या तर इतक्या छान लागतात ना, मस्त लागतात. पण इतक्या जास्त नव्हत्या. बघेल इकडे मार्केटमध्ये जर शेंगा मिळाल्या तर आणेल मग आणि मस्त वाफवून घेईल. कारण वेदू आणि सिद्धीन त्यांना ना तशा शेंगा केलेल्या ना जास्त आवडतात. आपलं मिठामध्ये जशा आपण आपल्या भुईमुंगाच्या शेंगा करतो ना, तशाच सेम मस्त वाफवून घ्यायच्या आणि नुसत्या खाण्यासाठी. पण आता थोड्याच होत्या म्हणून मग आता म्हटलं भाज्याच आपल्या होतील याच्यामध्ये, वाफून तर काही होणार नाही, कमी शेंगा आहेत म्हटल्यावर. आणि जरा भरलेली शेंग असली ना त्याच्यात छान होतात. पण आता अजून एवढ्या जास्त प्रमाणामध्ये काही उपलब्ध नाही आहेत. तर असो मस्त छान मसाला वगैरे झालेला होता प्रिपेअर करून. थोडा टोमॅटो घातलेला आहे मी त्याच्यामध्ये मसाला करताना. आणि आता तेलामध्ये बाजरीचं पीठ घातलेलं आहे. मसाल्याची भाजी करताना जर तेलात थोडं बाजरीचं पीठ परतवून घेतलं ना, तर खूप छान चव येते भाजीला. एक नंबर अशी आपली मसाल्याची भाजी जी आहे ना ती होते. मसाला छान तेलामध्ये परतवून झाल्यानंतर झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत परतवून घेतलेला आहे. आणि मग त्याच्यामध्ये आता आपण जे तुरीचे दाणे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले होते ते घातलेले आहेत. छान व्यवस्थित परतवून झाल्यानंतर लागेल तेवढं थोडंसं पाणी घालणार आहे याच्यामध्ये आणि भाजी 5-7 मिनटं शिजवून घेणार आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर ह्या भाजीसोबत आहे ना बाजरीची भाकर मी करणार आहे आणि ह्या दोघींसाठी चपात्या वगैरे करत आहे. 2-3 चपात्या करते, कारण भाकर खायला नको म्हणतात. म्हटलं चला असू द्या, भाजी ही आवडते म्हणून त्यांच्या आवडीची चपाती जी आहे 1-2 यांना करून देते त्यांच्यापुरत्या आणि नंतर मग आपल्यासाठी बाजरीची भाकर करून घेऊयात. तर चला ताईंनो, आपली खानदेशची स्पेशल तुरीच्या दाण्यांची मसाल्याची भाजीसोबत मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा उद्याच्या नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.